नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता आशू आणि शिवा हे उर्मिलाकडे येऊन उर्मिलाला समजावू लागतात आणि आता लगेच उर्मिला म्हणते की पण आता पैशाची काय व्यवस्था केली रे आशू? आशू म्हणतो, हे बघ काकू, तू त्याची काळजी करू नको, पैशाची सगळी व्यवस्था झाली आणि सीताईवर आता ट्रीटमेंटसुद्धा सुरू झाली. आणि ते ऐकताच आता उर्मिला म्हणते की हे सगळं जे काही शक्य झालंय आशू तुझ्यामुळे झालंय, खरंच मला आज तुझा खूप अभिमान वाटतोय आशू. आशू म्हणतो, काकू असं काय बोलतेस, अगं हे तर माझं कर्तव्य आहे आणि तेच मी केलंय, बस दुसरं काय केलंय. तेवढ्यात आता संपदा म्हणते की डम्मू तू आज खूप बेस्ट केलंय. आणि तेवढ्यात पाना गँग तिथे येते आणि आता लगेचच डिप्पर म्हणतो की शिवा अगं खाली ते पेशंट होतं, पण लगेच शिवा म्हणते की पेशंट आता वर शिफ्ट झालंय. डिप्पर म्हणतो सगळं काही ओके आहे ना गं शिवा? शिवाकडे बघत आता आशू म्हणतो की तुम्ही असताना सगळं ओके कसं नसेल, आणि हे सगळं ना तुम्ही पैशाची गरज भागवली आणि तुमच्यामुळेच हे शक्य झालं. तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की जीजी तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला, आणि आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण केलं. तेवढ्यात मोबाईल बघत इकडे संपदा म्हणते की भाऊ आणि काका कधी पोहोचणार काय माहिती, इतक्यात पोहोचायला हवे होते. आणि तेवढ्यात आता इकडे उर्मिला आणि सगळेजण म्हणतात की हे बघ आशू, तू आता काहीच काळजी करू नको, आपली सीताई लवकर बरी होईल. संपदा सुद्धा म्हणते की डम्मू आता काहीच काळजी करायची गरज नाहीये. आणि तेवढ्यात आता सिस्टर हे सीताईला घेऊन वरच्या रूममध्ये आता ऑपरेशन करण्यासाठी आणतात आणि पळतच आता आशू सीताईकडे येत म्हणतो आई, आणि सीताईला व्यवस्थितपणे ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. सीताई आतमध्ये जाताच पुन्हा आशू आता काळजी करू लागतो. शिवा म्हणते आशू आता काळजी करू नकोस, सीताई गेली आहे आता आतमध्ये आणि होईल ऑपरेशन. तेवढ्यात आता आशू म्हणतो एवढा मोठा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे मला काळजी वाटते. आणि इकडे आता शिवा म्हणते की आशू तुला जे करायचं होतं ते तू केलंस, आता तू शांत हो, आता देव आपल्या पाठीशी आहे आणि सगळं जे काही होणार आहे ते चांगलंच होणार आहे. आणि आता इकडे सगळेजण बाहेर उभा असतात. तेवढ्यात आता भाऊ आणि लक्ष्मण तिथे येतात. भाऊ आणि लक्ष्मणला बघताच इकडे आता आशू पळतच भाऊकडे येत भाऊला मिठी मारतो आणि आत्तापर्यंत आता दाबून ठेवलेले सगळे अश्रू आता भाऊंच्या मिठीत येताच आता आशू रडू लागतो आणि सगळे अश्रूंना आता आशूने वाट करून दिलेली असते. आणि त्यानंतर पुन्हा लक्ष्मणला मिठी मारत आता आशू रडू लागतो. उर्मिला म्हणते की भाऊ आत्तापर्यंत आशूने सगळं काही मनात धरून ठेवलं होतं, तेव्हा आता भाऊ देखील आता आशूला समजावू लागतात. आणि आता रडतच आशू म्हणतो की भाऊ यामध्ये माझी चुकी आहे. भाऊ म्हणतात अरे आशू असं का बोलतोयस, अरे तू होतास म्हणून हे सगळं तू काही व्यवस्थित पार पाडलंयस, तू कशाला स्वतःला दोष देतोस, तुझी यामध्ये काही चूक नाहीये.
आणि लगेच लक्ष्मण म्हणतो, वहिनी कशी आहे? तर उर्मिला म्हणते, आत्ताच त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेलंय. संपदा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, इकडे आता सगळी परिस्थिती एकदम ओके आहे. आणि इकडे आता शिवा सांगू लागते की आशूने सगळं काही सांभाळून घेतलं, एवढंच काही तर इन्शुरन्सवाले सुद्धा आशूला खूप त्रास देत होते. आशू आता त्यांच्याकडे सुद्धा सगळं काही क्लिअर करून आलाय आणि त्यासाठी आशूला सुद्धा खूप त्रास झालाय, हे शिवा आता भाऊंना सांगते. आणि आता आशूने आम्हाला देखील सांभाळून घेतलं असे शिवा बोलताच भाऊ आता आशूच्या खांद्यावर हात ठेवतात आणि लगेच भाऊ म्हणतात की आशू, आज एका मुलाने जे कर्तव्य करायचे असते ते तू कर्तव्य केलं, जबाबदारी घेतलीस आणि जबाबदारीने वागलास, ही खरी तुझी जबाबदारी होती आणि हेच तर मोठं होणं असतं Ashu, I am proud of you असे म्हणत आता भाऊ हे प्रेमाने आशूकडे बघतात. भाऊ म्हणतात, आशू मला तुझा गर्व आहे आणि आज मला तुझ्या खऱ्या अर्थाने अभिमान वाटतोय. आणि तेवढ्यात ऑपरेशन करून डॉक्टर बाहेर येतात तर लगेचच रडक्या डोळ्यांनी आता आशू म्हणतो की आई कशी आहे? डॉक्टर आता सगळ्यांकडे बघतात आणि म्हणतात की ऑपरेशन थोडंसं क्रिटिकल होतं, सिरियस होते आणि आम्ही अखेर तुमच्या प्रयत्नांना यश येऊन ऑपरेशन सक्सेसफुल केलं. आणि डॉक्टरांचे बोलणे ऐकताच आशू भाऊ सगळेजण खूप खुश झालेले असतात. भरल्या डोळ्यांनी आशू हात जोडून आता देवाचे आभार मानतो आणि सगळेजण आता खुश झालेले असताना डॉक्टर म्हणतात की चला आता आपण पुढच्या प्रोसिजरला लागूयात. आणि डॉक्टर आता एकटेच आशूला घेऊन बोलत बोलत पुढे निघून जातात. भाऊ आणि लक्ष्मण मागे थांबून आता त्यांच्याकडे बघत असतात आणि आशूने जबाबदारी घेऊन कसे सीताईचे प्राण वाचवले हे आता भाऊंच्या समोर आलेले असते. इकडे आता सीताई ही शुद्धीवर आलेली असते आणि भाऊ उर्मिला सगळेजण आता सीताई समोर येतात. भाऊ आता सीताईला सीता अशी हाक मारतात. डोळे उघडत आता सीताई भाऊंकडे बघते आणि म्हणते की तुम्ही इथे नव्हतात ना, तर तुम्ही आलात? तर भाऊ म्हणतात हो मी आलोय. आणि लगेच आता भाऊ सीताईची ती अवस्था बघून म्हणतात, सीता हे काय केलंयस तू? तेवढ्यात आता सीताई म्हणते काय केलं? तर उर्मिला म्हणते की सीताई घरात तुम्ही चक्कर येऊन पडला होतात आणि म्हणून तुला आम्ही इथे घेऊन आलो. आणि ते ऐकताच आता सीताई म्हणते मला इथे कुणी आणलं? तेवढ्यात आता भाऊ म्हणतात अगं तुझा आशू तुला इथे घेऊन आला. उर्मिला म्हणते हो तुझा आशू तुला इथे घेऊन आला. भाऊ नव्हते आणि हेही नव्हते. आशूने सगळी जबाबदारी व्यवस्थित हँडल केली, सगळी काही परिस्थिती समजावून घेतली आणि आशू तुला इथे घेऊन आला. तेवढ्यात आता उर्मिला म्हणते की आईला बरं नसताना लेकरू तिकडे एकटं कसं राहील? सीताई म्हणते मला झालंय तरी काय? आणि लगेच आता सीताई म्हणते मला नक्की झालंय तरी काय? तेव्हा उर्मिला घडलेली सगळी हकीकत आता सीताईला सांगू लागते. सीताईला कशी चक्कर आली, त्यानंतर पळतच आशू कसा सीताईकडे आला आणि आशूने सीताईला कसे ॲडमिट केलं आणि सीताईवर ऑपरेशन झाल्यानंतर शिवा आणि आशूने भर रात्र कशी सीताईसमोर जागून काढली हे सगळं सत्य आता उर्मिलाने सीताईला सांगितलेले असते. आणि स्वतःचे कपडे काढून इन्शुरन्सच्या सावंत सरांना कसे इन्शुरन्स पास करायला लावला ही घटना आता उर्मिला भाऊ समोर सीताईला सांगते. तेव्हा खऱ्या अर्थाने आज आशूचा सगळ्यांना अभिमान वाटलेला असतो. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की सीता, आपला आशू जर आपल्यासोबत राहिला असता तर कदाचित या प्रसंगात घाबरला असता, पण धीराने त्याने हे सगळं एकट्याने सांभाळून घेतलं. तो खचला नाही, स्वतःच्या पायावर उभा राहिला, त्याला हिंमत मिळाली आणि हे सगळं तो बाहेर राहून करू शकला. आपल्यात असता तर त्याला हे जमलं नसतं. आणि बघितलं का सीता, आपला आशू आज खऱ्या अर्थाने जबाबदार झाला. ते ऐकून आता सीताईचे डोळे भरून येतात. सीताई म्हणते की आपला आशू आलाय का इथे आणि बाहेर आहे का तो कुठे? आणि इकडे आता आशू बाहेर बसलेला असतो आणि तेवढ्यात आता सीताई शुद्धीवर आल्याचे कळताच आशू वाऱ्याच्या वेगाने आता सीताईकडे धाव घेतो. दरवाजा उघडून पळतच आशू आता सीताई समोर येताच पटकन सीताईचा हात हसतच आशू आपल्या हातात घेतो. आशूच्या डोळ्यात आता आनंद अश्रू आलेले असतात तर सीताईच्या डोळ्यात देखील पाणी आलेलं असतं. तेव्हा आता लगेच आशू म्हणतो की आई तू कशाला रडतेस, आता रडायचं नाही आणि तुला बरं वाटतंय, तू फर्स्ट क्लास आहे ना. सीताई म्हणते की आणि तू? तर आशू म्हणतो की हे आनंद अश्रू आहेत. उर्मिला म्हणते की बघितलं का, कालपर्यंत आशूच्या चेहऱ्यावरती काळजी होती, आज कसा चेहरा ती काळजी नाहीशी होऊन टवटवीत दिसतोय. सीताई आता बोलू लागते तर आशू म्हणतो की ये आई आता बोलायचं नाही, डॉक्टरांनी आराम करायचा सांगितलं ना तुला. तर आता शिवा ही दरवाजातून ते सगळं बघत असते. सीताई म्हणते ठीक आहे आशू, अगोदर तुला छान डोळे भरून बघू दे मला. आशू आता खुश होतो. आणि इकडे आता दरवाजातून पुन्हा शिवा ही शेजारी सोफ्यावरती बसते. तेवढ्यात पाना गँग पळत पळत तिथे येते. शिवाला बघताच आता स्टेपनी म्हणतो की शिवा अगं सीताई बरी आहे ना? शिवा म्हणते की हो, आत्ताच त्या शुद्धीवर आल्या. तर स्टेपनी म्हणतो मग तू इथे का बसलीस? बॅटरी म्हणतो की बरोबर, सीताईला आता शिवाला भेटता येणार नाही, कारण शिवाला बघितलं तर सीताईची तब्येत अजून बिघडेल ना, बरोबर ना शिवा, असे आता बॅटरी बोलतो. आणि आता पटकन पाना गँगनी पेढ्याचे बॉक्स आणलेले असतात. पाना गँग म्हणतात की चला आपण सगळ्या हॉस्पिटलला पेढे वाटू आणि पळत असतो पेढ्याचा बॉक्स घेऊन. शिवा आणि सगळे पाना गँग आता सगळ्या स्टाफला सगळ्या पेशंटला पेढे वाटतात. आणि आता ती एक बाई म्हणते की काय झालं? तेव्हा आता शिवा म्हणते माझी सासूबाई शुद्धीवर आल्यात. ते ऐकून आता ती बाई म्हणते की पहिल्यांदा अशी सून आहे की जी सासू शुद्धीवर आल्यानंतर पेढे वाटते आणि एवढी खुश झाली. शिवा आता खूपच खुश झालेली असते. आणि आता शिवा ही सगळ्यांना पेढे वाटत असते. तर इकडे आशू म्हणतो की आई हे सगळं माझ्यामुळेच झालं, बरोबर ना? सीताई म्हणते बाळा अरे तुझ्यामुळे कसं होईल? सीताई म्हणते की खरं तर यामध्ये माझी चूक आहे आणि मीच तुला समजून घेण्यात कमी पडले रे आशू. आशू म्हणतो हे बघ आई तू आता बोलू नकोस बरं का, तुला आराम करायला सांगितला. तर सीताई म्हणते तूच मला ओरडतोयस. आशू म्हणतो की आता जरी तू माझी आई असली तरी तू आता माझं ऐकायला हवंस. इकडे आता सगळ्यांना शिवा पेढे वाटत सुटलेली असते. दादा पेढे घ्या, माझ्या सासूबाई शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना शिवा पेढे वाटत सुटते. आणि त्यानंतर आता सीताई म्हणते की असो जे काही झालं ते होऊ दे, पण आशू आता तू माझ्या डोळ्यासमोरच राहायचं बरं का, मी तुला घरी घेऊन जाणार आहे, मी तुला डोळ्यासमोरून हलूही देणार नाही.
तेव्हा आता भाऊ म्हणतात, सीता तू असं का बोलतेस? तर सीताई म्हणते, का माझी एवढीशी आशा आणि इच्छा आशू पूर्ण नाही करू शकणार का? आणि तेवढ्यात आता लगेचच आशू म्हणतो की आई तुझी आशा आणि इच्छा बरोबर आहे, पण इतकं सगळं होईपर्यंत माझ्या पाठीमागे जी खंबीरपणे उभी होती ना, तिला सोडून मला असं तुझ्यासोबत नाही येता येणार आणि मी असं एकट्याने येणं तुझ्यासुद्धा संस्कारात बसत नाही. मी एकटा येणार आणि शिवा येणार नाही असं कधीच नाही होणार. मी येणार तर शिवा देखील येणार. आणि इकडे आता शिवा ही पाना गँगसोबत सगळ्यांना पेढे वाटत असते आणि एवढ्यात कीर्ती तिथे येते आणि पटकन आता कीर्तीला बघून शिवा तो पेढा कीर्तीच्या हातावर ठेवू लागते. कीर्ती म्हणते, काय चाललंय, पुन्हा इथे ड्रामा करायला आली आणि नाटक करायला आलीस की काय? आणि शिवाकडे बघत आता कीर्ती म्हणते, हिरो बनायला आलीस का? शिवा म्हणते की हिरो बनायला नाही, खरा हिरो तर आशू झालाय. तर कीर्ती म्हणते म्हणजे? आणि लगेच आता शिवा म्हणते की कळेल ना तुम्हाला. कीर्ती म्हणते, आता हिरो बनून पुन्हा देसाईंच्या घरात घुसण्याचा प्लान आहे का तुझा? तेव्हा आता शिवा म्हणते की माझा जर घुसण्याचा प्लान घरामध्ये तुमच्या असताना तर तुम्ही बाहेर असता आणि मी आतमध्ये असते. आणि आता शिवा म्हणते की हे बघा, मी कुठेही असेन, कसे जरी असले ना तरीसुद्धा मी जे काही करेन ते देसाईंची सून म्हणूनच करेन आणि आशूची बायको म्हणून करेन आणि तेही कायमची, असे आता शिवाने कीर्तीला ठणकावून सांगितलेलं असतं. आणि कीर्ती म्हणते की तुला जर असं वाटत असेल तर मग खुशाल राहा देसाईंची सून बनून देसाईंच्या घराच्या बाहेर. रागाने आता कीर्ती ही पाना गँगकडे बघत आतमध्ये निघून जाते. पाना गँग बोलू लागतात तर आता शिवा म्हणते जाऊ द्या, तिचं कशाला एवढं मनावर घेतात. इकडे आता कीर्ती ही लगेचच आता सीताईच्या रूममध्ये येते आणि रडण्याचे नाटक करू लागते आणि डोळे पुसू लागते. डोळे पुसत आता कीर्ती सीताईला म्हणते की स्वतःला काय एवढा त्रास करून घ्यायचा असतो का? किती त्रास करून घेतला ग, असं कुठं असतं का? कीर्ती म्हणते एवढ्या दिवस तुझ्या मनात जे विचार चालू होते त्याचेच हे परिणाम झालेत. आणि आता सीताई म्हणते मी बरी आहे कीर्ती आता. कीर्ती म्हणते तू जरी म्हणत असली सांगत असली तरी मला आता तुझा त्रास कळतोय. कीर्ती म्हणते की फक्त मला तुझाच त्रास कळतो आणि तरीसुद्धा घरातल्या कोणीच मला सांगितलं नाही माझी आई आजारी आहे म्हणून. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की अगं तुम्ही मीटिंगला गेला होतात. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की तुझ्यापेक्षा महत्त्वाचं कोणतंच काम असू शकत नाही आई माझ्यासाठी. आणि जेव्हा मला कळलं माझी आई आजारी आहे, पहिल्याच फ्लाईटनं मी तुझ्याकडे इकडे आली असे कीर्ती बोलते आणि स्वतःचा मोठेपणा आणि प्रेम सांगू लागते. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की हे सुद्धा नव्हते आणि लक्ष्मण भाऊजी सुद्धा नव्हते, तरीसुद्धा आशूने सगळं काही सांभाळून घेतलं. आणि लगेचच ते ऐकून आता कीर्तीला धक्का बसतो आणि कीर्ती म्हणते म्हणजे आशूला तू माफ केलं की काय? सीताई म्हणते यात माफ करण्याचा काही प्रश्नच येत नाही कीर्ती, काय बोलतेस तू? तर आता कीर्ती म्हणते की आई मला मान्य आहे तो तुझा मुलगा आहे आणि तू त्याची आई आहेस, चार शब्द तो गोड बोलला असेल आणि तू लगेच पकडली असेल. कीर्ती म्हणते विसरलीस का आई तू शिवाला तो तुझ्या समोरून कसा घेऊन गेला होतास आणि तुझ्यासोबत तो कसा वागला आणि त्या शिवासाठी त्याने आपलं घर सोडलं आणि तुला देखील सोडून तो गेला होता, आठवते? असे आता कीर्ती सीताईला सांगून सीताईचा राग आता समोर आणायचा प्रयत्न करू लागते. तुझ्यावर ही जी काही वेळ आली ती फक्त आशूमुळे आली अशी कीर्ती सीताईला बोलते. तर सीताई म्हणते काय बोलतेस तू?
माझ्या आशूनेच हे सगळं केलं. ते ऐकताच आता कीर्तीला धक्का बसतो आणि कीर्ती म्हणते, म्हणजे आशूसुद्धा आता घरी पुन्हा परत येणार आणि त्याच्यासोबत ती शिवासुद्धा पुन्हा घरी येईल आई. आणि ते ऐकताच आता सीताई म्हणते, ते मला काही माहीत नाही, पण आज माझ्यासाठी आशू हा धावत आला, सगळी परिस्थिती त्याने समजावून घेतली, सगळं काही व्यवस्थित हँडल केलं. आणि सीताई म्हणते की आज मी तुमच्यासमोर जी शाबूत आहे ना ते फक्त आशूमुळे. आणि आशूसुद्धा आता किती गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय, स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतोय. आणि आशू खरंच मला आशूचं कौतुक वाटतं आणि सगळं काही छान होणार आहे आणि आता आशूसुद्धा घरी येणार आहे. ते ऐकताच आता सीताईचे बोलणे ऐकून कीर्तीचा जाळ आणि धूर संगच निघालेला असतो आणि सगळ्यात मोठा धक्का आता कीर्तीला बसलेला असतो. सीताई म्हणते की तू सुद्धा आता आशूवरती राग धरू नको, काही जरी झालं ना तुम्ही दोघं माझे लेकरच आहात. तर कीर्ती आता खुश होण्याचं नाटक करते, पण आता आतून मात्र कीर्तीला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि सीताईने आता शिवासगट आशूचा स्वीकार करून आशूला घरी येण्यासाठी रस्ता मोकळा केलेला असतो. आणि आता शिवाला घेऊन आशू कसा दणक्यात आता देसाईंच्या घरी पुन्हा शिवाचा गृहप्रवेश करतो आणि शिवा पुन्हा कशी आता सीताईची सून होते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.